तुम्हाला पे करून तिथे नाही जायचं.
ये टाटा airplane. My God.
Morya Morya.
Mandai Chhatrapati Shivaji Maharaj.
हा हा, जय
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी. ठीक आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मस्त असाल, मजेत असाल. मी कविता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर जसं मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये बोलली होती, नेक्स्ट व्लॉग travel vlog असेल. तर हो, आता आम्ही चाललो आहोत भारतात, हृदय आणि मी. तर रात्री आठची फ्लाईट आहे आमची आणि एअर इंडियाने चाललो आहोत. डिरेक्ट फ्लाईट आहे ही. तर बघू प्रवास कसा होतो, तुम्हाला तो मी शेअर करेलच. आणि हृदय खूप एक्सायटेड आहे कारण एअरप्लेनमध्ये जायला भेटणार आहे, तर फुल रेडी आहे तो. हृदय इकडे कमी या. हाय, हे बघा हृदय फुल एक्सायटेड आहे. बॅग्स वगैरे सगळ्या पॅक करून झाले आहेत. कुठे चाललाय तू?
I मध्ये
एअरप्लेनमध्ये. आणि एअरप्लेनमधून कुठे जाणार आहे?
इंडियामध्ये.
इंडियामध्ये. ये, are you excited?
Yes.
Okay, चला बाय.
बाय.
आमचा प्रवास कसा होतो ते मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करेल. तर ह्या मस्त अशा ब्लॉगसाठी आमच्याबरोबर कनेक्टेड राहा.
तर प्रवासाची सुरुवात आम्ही कारने केली आणि अराउंड फाईव्ह मिनिट्समध्येच आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचलो. तिथून नंतर दोन स्टॉप्स नंतर आम्ही बसने गेलो आणि बसने अराउंड टेन मिनिट्समध्ये आम्हाला एअरपोर्टला ड्रॉप केलं. आणि हृदयचं व्हेकल प्रेम तर तुम्ही बघितलं आहे, तर फुल एन्जॉय करत होता तो.
बाय रिदू.
चला चला लवकर, आता यांना करायचंय काम. कसं होईल बरं रिदू? लेट झालं आपण एकतर. तर आम्ही एअरपोर्टला जस्ट पोहोचलो आहोत आणि माझ्या मागे बघू शकता चेक इनसाठी खूप गर्दी आहे आणि एअर इंडियाच्या फ्लाईटने चाललो आहोत आम्ही. आणि अराउंड ही कंटिन्युअस एकच फ्लाईट आहे साडेबारा तासाची. तर अम, पहिल्यांदाच एअर इंडियाचा अनुभव आहे. खूप मिक्स्ड कमेंट्स आलेले, काही म्हटलेले चांगलं आहे, काहींनी खूप वाईट कमेंट्स दिलेल्या. बघू, माझी ही पहिलीच वेळ आहे, तर कसा एक्सपिरियन्स येतो ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आणि आमच्या सीट्सचा थोडा इश्यू झालेला, तर ॲक्च्युली आम्ही पहिली कनेक्टिंग फ्लाईट बुक केली होती, मेलबर्न टू दिल्ली आणि दिल्ली टू मुंबई होती. पण विदाऊट प्रायर नोटिफिकेशन त्यांनी ती फ्लाईट रिशेड्यूल केली आणि त्या फ्लाईटमध्ये ना सीट्स आम्ही हृदयची आणि माझी बाजूबाजूलाच घेतलेली विंडो सीट, आणि हे रिशेड्यूल करून आम्हाला सीट ह्यांनी स्वतःनीच दिली. ती होती मिडल रोमध्ये, समोर आणि अ, पुढे मागे अशी सीट झाली आहे हृदयची आणि माझी. तर आम्ही कस्टमर केअरला सुद्धा खूप कॉल केले आणि रिक्वेस्ट केली, पण ते म्हणे की नाही, आता तुम्हाला साईडची सीट पाहिजे तर तुम्हाला पे करावं लागेल, त्यासाठी पेड सीट्स आहेत त्यात. पण आम्ही ऑलरेडी स्टार्टला सीट्स तशा घेतलेल्या, मग ती आमची चूक नव्हती आणि ही आहे एअर इंडियाची चूक. पण अ, बघू आता. अ, ते बोलले ओव्हर the counter जाऊन तुम्ही रिक्वेस्ट केलं तर एखाद्या वेळेस होऊ शकतं. तर मी आम्ही त्याच अपेक्षेत होतो की होईल म्हणून काहीतरी, पण आता मला चान्सेस खूप कमी वाटत आहेत आणि मला खूप भीती वाटते. नसेल जर नाहीच झालं तर मला पूर्ण पूर्ण प्रवास मला हृदयबरोबर ॲक्च्युलीमध्ये हेच करावं लागेल, काय म्हणतात, अ, मांडीवर बसून त्याला सीट बेल्ट लावून भेटतो तसा, तर तसं बसवावं लागेल. तर let's hope seat भेटावी बाजूबाजूला आणि एअर इंडिया आम्हाला कोऑपरेट करेल या गोष्टीमध्ये. आणि यांनी ह्या गोष्टीमध्ये थोडे चेंजेस आणले पाहिजेत की कस्टमरचा इन्कन्व्हिनियन्स नाही झालं पाहिजे. मोठं असतं कोणी तर आम्ही समजू शकलो असतो, पण लहान मुलगा आहे, हे रिक्वेस्ट करूनसुद्धा त्यांनी ऐकलं नाही. तर बघू आता. हृदयचे बाबा उभे आहेत लाईनमध्ये आणि इथे हृदयचं काय चाललंय, वेट बघतोय आपला. चल बाबू, I thirteen point three. तर चलो जाऊया, बघू काय होतं का, तुम्हाला अपडेट देते.
तर प्रत्येक एअरलाईन्सचं ना चेक इनचं लिमिट डिफर करतं. तसं एअर इंडियाचं ईच इंडिव्हिज्युअलसाठी ट्वेंटी फाय के जीचं लगेज आणि सेवन के जीची कॅरी ऑन बॅग अलाउड होती, जी आपण फ्लाईटमध्ये आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकतो.
Okay, तर finally done with check in. Tickets आहेत हृदयची आणि माझी आणि लकीली <laughs> सीट भेटली आम्हाला आणि विंडो सीट दिली आहे. तर हृदयचे बाबा होते चेक इनपर्यंत. जसं तुम्हाला माहीत आहे आणि मी बऱ्याच वेळा जेव्हाही ट्रॅव्हल केलं आहे तेव्हा सांगितलं आहे की इथे बाहेरच्या देशांमध्ये चेक इनपर्यंत आपल्याबरोबर आपले रिलेटिव्स वगैरे कोणी असेल तर ते येऊ शकतात आपल्याला हेल्प करायला. तर येस, अजून गर्दी आहे, म्हणजे फ्लाय बघा पूर्ण पॅक आहे, म्हणजे फ्लाईट तरी फुल आहे. तर आम्ही पोहोचलो आहोत आता डिपार्चरला आणि इथे इथून पुढे त्याच्या बाबांना एंट्री नाही, तर आम्ही दोघंच. तर डिपार्चर आणि बघा हृदय. ओके, हां जा, देणार देणार. तर चला आम्ही निघतो आता. मी सेक्युरिटी चेक करते आणि पुढे जाऊन गेटजवळ बसते आणि तिथे गेल्यावर तुम्हा तुमच्याशी बोलते. बाय.
तर चेक इन नंतर सिक्युरिटी चेक केलं, इमिग्रेशन झालं आणि नंतर ड्युटी फ्री एरियामधून वाट काढत आम्ही निघालो गेटजवळ. तर तिथे ड्युटी फ्री एरियामध्ये खालच्या बाजूला एवढे सगळ्या कार्स आणि चॉकलेट्स, सगळे टॉयज ठेवले होते. तर तिथे मला हृदयला सांभाळणं थोडं डिफिकल्टच झालं, म्हणून कसं बसं पटापट तिथून निघालो आणि पोहोचलो डिरेक्ट गेटजवळ.
ओके, सिक्युरिटी झालं, इमिग्रेशन झालं आणि आता आम्ही चाललो आहोत गेटकडे. अराऊंड सात वाजत आलेत आणि अनाऊन्समेंट्स होत आहेत आणि हृदय ऑलरेडी मला खूप दमवतो आहे. लास्ट टाईम लहान होता पण आता तो अजून थोडा मोठा झाला आहे. तर चलो मी आता गेटजवळ गेल्यावर तुमच्याशी बोलते. काय आहे? Airplane. Are you happy? ये टाटा एअरप्लेन.
What are you eating?
किती?
Chocolate biscuit. मजा आहे बाबा एका मुलाची.
बाबा
बाबांनी आणलं. ओके, हात खराब करायचे नाहीयेत म्हणून असं पकडलंय.
बाबा
कुठे चालला तू?
आई पण मध्ये.
कोणाकडे चालला?
मध्ये.
माकडे? अजून?
आजी मध्ये.
अरे वा. Two of you guys. Careful. ये नमस्ते. Hi. Thirty four. Okay, thank you. या, पुढे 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 चल चल चल, सरळ चल. थर्टी फोर जे एच इथे रिदू. This two seats. ये एक्साइटेड. एक पिल्लो आहे. रिदू, रिदू, मला हाय कर ना बेबी. डान्सिंग कर, हॅपी डान्स, हॅपी डान्स. कुची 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 कुची. आम्ही फ्लाईटमध्ये बसलो आहोत आणि फुल आहे फ्लाईट. आमच्या बाजूचं सीट पण फुल आहे. एक आजी आहेत आणि हृदय खूप खुश झालाय. Are you liking it? काय करतो तू? रीड करतो? काय दाखवतो त्यांना? अच्छा.
तर माझ्या सीटचा जो ट्रे टेबल होता ना, तो एका साईडनी पूर्ण तुटलेला होता, पण फ्लाईट फुल होती तर सीट चेंज करून भेटणं हा ऑप्शनच नव्हता आमच्याकडे.
हृदय काय जात आहे?
Everybody
ओ, सीट बेल्ट लावला तू? Yes, sit quietly now. Sit back. Sit back and relax. Yes.
To inflate your life vest, just begin to inflate, blow into the tube. Each life vest has a light which gets activated when the vest comes in contact with water.
कोण झोपलेले? Is sleeping.
Please note the life vest is to be used or inflated only in case of emergency water landing after authorization of cabin crew and not to be inflated or tampered.
Oh my God, it's moving.
It's moving.
It is moving.
<laughs>
Wow.
तर फ्लाईट टेक ऑफ होताच ना रिफ्रेशमेंट दिले आणि आम्ही ऑरेंज ज्यूस घेतला आणि बरोबर क्रंची कॉर्न त्यांनी दिले होते. तर नंतर थोड्या वेळातच डिनर सर्व झालं, थोडं जेवलो आणि फ्रेश झालो. तर असं काहीसं कॉम्पॅक्ट असं वॉशरूम असतं फ्लाईटमध्ये. तर छान त्याच्यानंतर हृदयनी आणि मी थोडीफार झोप काढली आणि तीन ते चार आवर्सनी ना नंतर ब्रेकफास्ट सर्व झाला.
आणि
फ्लाईट लँड व्हायच्या दोन तास आधी ना त्यांनी पफ्स दिले होते मॉर्निंग स्नॅक्ससाठी आणि मी बरोबर ना कॉफीसुद्धा घेतली होती. नंतर हृदयला बिझी ठेवायचं तर मी ना कलरिंग पेन आणि बुक घेऊन गेली होती आणि स्टोरी बुकसुद्धा बरोबर ठेवलं होतं. तर तसं त्याला थोडं एंगेज पण ठेवता आलं. आणि काही वेळातच हा सुंदर असा व्ह्यू बघायला भेटला आणि आम्ही भारतात पोहोचलो होतो आणि आम्ही खूप खुश होतो आणि हृदय तर खूप एक्सायटेड होता सगळ्यांना भेटायला.
हृदय प्लीज पळायचं नाही मग. ओके, तर आम्ही फायनली पोहोचलो आहोत आणि थोडं पंधरा मिनटं लवकर लँड झाली फ्लाईट, पण बाहेर यायला थोडा वेळ झाला. आता मी जास्त बोलत नाही कारण माझ्या फोनची बॅटरी ना लो झालेली आहे आणि चार्जिंग सॉकेट्स नव्हते, वर्किंग नव्हते, होते पण वर्किंग नव्हते. आणि इथे तिथे बघा, ये. तर चला आता मी पटकन मी इमिग्रेशन आणि लगेज कलेक्ट करते आणि त्यानंतर आता बाहेर गेल्यावर भेटते, कारण बॅटरी माझ्या अराऊंड बारा पर्सेंटवर आहे. अजून मला कॉल पण करायचा आहे. बाहेर आलेत त्याची मा आबा वगैरे. तर चलो आता मी तुम्हाला डिरेक्ट बाहेर गेल्यावर भेटेल. बाय.
Bye. आपण माझं जाते.
<laughs> माकडे जाते. चलो ऑल डन. आणि आम्ही पोहोचलो आहोत आता. बॅगेज वगैरे सगळं आता कलेक्ट केलंय. आता बघूया बाहेर कोण कोण भेटतं हृदयला. येस, वर्षभरानंतरची भेट आहे, तर सगळे खूप एक्सायटेड आहेत आणि आम्ही पण. <laughs> ओ ओके ठीक आहे, चलो. कुठे सगळे? ओ my Oh my God! देव काकाने दिलंय ते thank you.
<laughs>
Oh my God, thank you आजी. आजीला बोल. अरे बापरे,
Oh, wow.
अरे बापरे, अरे बापरे.
<laughs> चलो, go go walk walk on them.
जा जा जा, walking Walking करा. अरे बापरे.
Wow. Woo, well.
Yeah, do you remember, Ritu? What do you remember? Hello, are you happy?
Hello, तर हृदयला मी जस्ट झोपवलं, पण मला काही झोप येईना आणि वाजलेत आता अराउंड सकाळचे सहा. तर तसा तुम्ही आमचा प्रवास बघितला कसा झाला तो.
थोडेसे इश्यूज होते इथे तिथे फ्लाईटमध्ये, पण हृदयने कॉपरेट केलं म्हणून सगळं निभावून गेलं. सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट मला ही सांगावीशी वाटते की तुम्ही तुमचं पॉवर बँक तुमच्याबरोबर प्लीज कॅरी करा जर तुम्ही एअर इंडियाने ट्रॅव्हल करत असाल तर. आणि तुम्ही लकी इनफ असाल तर तुमचे चार्जिंग सॉकेट्स जे आहेत तिथे दिलेले तर ते वर्किंग असतील, पण अनफॉर्च्युनेटली आमच्या केसमध्ये तिन्ही सीट्सचे चार्जिंग सॉकेट्स वर्किंग नव्हते. आणि लहान मुलं बरोबर असतील तर काहीतरी एंटरटेनमेंटसाठी किंवा त्यांना कलरिंग किंवा दुसरं काही त्यांना काही आवडतं तसं कॅरी करा बरोबर, कारण इन फ्लाईट एंटरटेनमेंट म्हणजेच जे टी व्ही युनिट्स प्रोव्हाइड केले होते तर ते अराउंड फक्त मला जेवढं दि माझ्या बघण्यात आलं ते ते चार पाच चालू होते फक्त, बाकीचे सगळे बंद होते. बाकी फूड वॉज नाईस, चांगलं होतं जेवण, फक्त डिनरला टेस्ट नव्हती. बाकी नंतर ब्रेकफास्ट दिला त्यांनी, स्नॅक्स वगैरे दिले, ते सगळं छान होतं. I hope तुम्हाला जेवढंही मी डिटेल शेअर केले आणि आमचा प्रवास दाखवला तो आवडला असेल. आणि आता पुढे खूप छान छान व्लॉग्स येणार आहेत, तर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. लवकरच भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी तुमची काळजी घ्या. धन्यवाद, बाय.